ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
अशी अनेक प्रकरणं समोर आली आहेत की एखाद्या व्यक्तीने लग्नापूर्वी आपल्या आईवडिलांना किंवा भावांना आपल्या विमा पॉलिसीचे नॉमिनी बनवलेले असतात आणि लग्नानंतर त्या व्यक्तीला आपल्या पत्नी किंवा मुलांना नॉमिनेट करायचं असेल तर ते करू शकत नाही. त्यामुळे त्या व्यक्तीची पत्नी, मूल आणि आई-वडील यांच्यात कायदेशीर वाद सुरू होतो. याच विषयी आज आपण जाणून घेणार आहोत. आज आम्ही अशीच तुम्हाला महत्त्वाची माहिती देत आहोत. समजा एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या विम्याच्या दाव्यासाठी एकट्या नॉमिनीलाच हक्क आहे का, किंवा त्या व्यक्तीचे कायदेशीर वारस विम्याची रक्कम मिळवण्यासाठी दावा करू शकतात का? अशी अनेक प्रकरणं समोर आली आहेत की ज्यामध्ये एका व्यक्तीनं लग्नापूर्वी आपल्या आईवडिलांना किंवा भावांना नॉमिनी केलेलं असतं आणि लग्नानंतर ती व्यक्ती आपल्या पत्नी किंवा मुलांना नॉमिनेट करू इच्छिते, पण ती करू शकत नाही. त्या व्यक्तीची पत्नी, मूल आणि आई-वडील यांच्यात कायदेशीर वाद सुरू होतो. नुकतेच कर्नाटक उच्च न्यायालयात असं एक प्रकरण समोर आलं होतं, ज्यामध्ये मुलाने लग्नाआधी आपल्या आईला इन्शुरन्स पॉलिसीचे नॉमिनी बनवले होते. लग्नानंतर पतीचा मृत्यू झाल्यानंतर विम्याच्या रकमेच्या दाव्यावरून पत्नी आणि आईमध्ये कायदेशीर विवाद सुरू झाला. या प्रकरणी कर्नाटक उच्च न्यायालयाने मोठा निर्णय देत असं म्हटलं आहे की विमा पॉलिसीमध्ये नॉमिनीला इन्शुरन्स पॉलिसीच्या संपूर्ण क्लेमवर अधिकार नसतो. मृत व्यक्तीचा कायदेशीर हक्क जर आपला दावा करत असेल तर त्यालाही विमा पॉलिसीचा दावा करण्याचा अधिकार आहे. हे प्रकरण नीलव उर्फ नीलाम्मा विरुद्ध चंद्रवा उर्फ चंद्रकला उर्फ हेमा आणि इतरांशी संबंधित आहे. विमा कायदा एकोणीसशे अडतीसच्या कलम एकोणचाळीसचा अर्थ त्यात वारसा हक्क कायदा रद्द करावा असा होत नाही, असं उच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अनंत रामनाथ हेगडे यांनी या प्रकरणी निकाल देताना म्हटलं आहे की मृताच्या कायदेशीर वारसांनी दावा केला नाही तरच नॉमिनीला दाव्याचा पूर्ण लाभ मिळतो. कायदेशीर वारसदारांनी दाव्याची रक्कम मिळवण्यासाठी दावा केल्यास आणि नॉमिनीही दावे केल्यास ही रक्कम सर्व पक्षांमध्ये समान वाटली जावी. कायदेशीर वारसदारांमध्ये आई, वडील, पत्नी, मुले इत्यादींचा समावेश होतो. नुकत्याच समोर आलेल्या या प्रकरणात पतीने लग्नाआधी आपल्या आईला इन्शुरन्स पॉलिसीमध्ये नॉमिनी बनवले होते. लग्नानंतर आणि मुलं झाल्यानंतरही त्या व्यक्तीने नॉमिनीचं नाव बदललं नाही. या व्यक्तीचा मृत्यू दोन हजार एकोणीसमध्ये झाला होता. यानंतर विम्याच्या रकमेवरून पत्नी आणि आईमध्ये वाद सुरू झाला. विमा दाव्याची रक्कम मृताची आई, पत्नी आणि मुलांमध्ये एक तृतीयांश वाटण्यात यावी असा आदेश उच्च न्यायालयाने दिला आहे.